शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, बायोमी आणि White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar यांच्या माध्यमातून शेतीतील काही फायदेशीर अशा जैविक निविष्ठांची माहिती आपण घेत आहोत, जेणेकरून खर्च कमी होतो, उत्पादनाचा दर्जा चांगला होतो आणि उत्पादन वाढ देखील होते. तर अशा जैविक निविष्ठांमध्ये सगळ्यात महत्त्वाची जैविक निविष्ठा जी आहे ती म्हणजे मायकोरायझा जिवाणू खत. मायकोरायझा हे जैविक खतांमधलं अतिशय महत्त्वाचं खत आहे आणि त्याची माहिती आणि उपयोग आपण आजच्या सेशनमध्ये जाणून घेणार आहोत. तर मुळांसोबत किंवा मुळांभोवती वाढणारी बुरशी, मायकोरायझा म्हणजे मायको म्हणजे बुरशी आणि रायझा म्हणजे मुळं, मुळांभोवती वाढणारी बुरशी म्हणजे मायकोरायझा. आणि ही एक बुरशी नाही आहे, तर असा बुरशींचा असा समूह आहे आणि एक प्रचंड मोठा बुरशींचा गट आहे जो मुळांच्या भोवती मोठ्या प्रमाणावरती वाढतो. शेतात बऱ्याचदा आपल्याला पांढऱ्या बुरशींचं जे जाळं आहे ते मुळांच्या भोवती तयार झालेलं दिसतं. जमिनीच्या कधी कधी वर खाली केले असताही जाळ जाळं जाणवतं, शेणखतामध्येही हे जाळं जाळ दिसतं. हे जे जाळं आहे हे तंतुयुक्त बुरशींचं जाळं जे आहे हे मायकोरायझा बुरशी असतात. आणि या ज्या आहेत हा आर्बस्क्युलर मायकोरायझल फंजी बुरशींचा गट आहे. जवळपास ऐंशी टक्के वनस्पतींसह ते फायद्याची देवाणघेवाण करतात. वनस्पतींकडनं त्यांना प्रकाश संश्लेषक उत्पादनांच्या साखरेचं जे काही अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये उपलब्धता होते, त्या बदल्यात ते यजमान वनस्पतींना पाणी, पोषक द्रव्ये, रोगकारक घटकांपासून संरक्षण आणि वातावरणातील बदलांपासून संरक्षण प्रदान करतात. म्हणूनच त्यांना नैसर्गिक जीवाणू खत तसेच नैसर्गिक संरक्षक असं सुद्धा मानलं जातं. मायकोरायझा अतिशय उत्तम असा स्फुरद विरघळवणारा फॉस्फरस सोल्युबलायझिंग बुरशींचा समूह आहे, ज्याच्यामुळे स्फुरदयुक्त खताची गरज कमी पडते. तसेच रासायनिक स्फुरदयुक्त खतांची परिणामकारकता म्हणजेच फर्टिलायझर यूज एफिशियन्सी वाढायला सुद्धा मदत होते. पोटॅशियम, सल्फर, तांबे, जस्त यांचे सुद्धा वर्धित सेवन मायकोरायझाच्या माध्यमातून होऊ शकतं. मातीतून नायट्रेट आणि अमोनियमची वाढ करण्यासाठी सुद्धा मायकोरायझा मदत करतं. तसेच विपुल किंवा मोठ्या प्रमाणावरची जी मुळांची वाढ आहे, रूट सिस्टीम आहे किंवा मुळांचे जे जाळं आहे हे जमिनीखाली करण्यासाठी वनस्पतींना मायकोरायझा मदत करतं. स्वतः त्या जाळ्याची निर्मिती करून जम वनस्पतींचं अतिशय विपरीत परिस्थितींमध्ये सहजतेनं पोषण करण्याचं काम जे आहे ते मायकोरायझाच्या मदतीनं होतं. मायसिलियम जे आहेत त्याच्यात हे मातीचे कण किंवा मायक्रो ॲग्रिगेट्स यांना बंधन बंध करतात आणि याच्यामुळे मातीची रचना जी आहे ती सुधारते, म्हणजे माती भुसभुशीत होतं आणि पिकाच्या वाढीसाठी, मुळांच्या वाढीसाठी जे योग्य प्रकारचं वातावरण आहे ते तयार करण्यासाठी मायकोरायझाची मदत होते. मायकोरायझाचे तीन प्रकार येतात, त्याच्यामध्ये एक्टोमायकोरायझा, एक्टेंडोमायकोरायझा आणि एंडोमायकोरायझा. एक्टोमायकोरायझा आणि एंडोमायकोरायझा हे शेतीमध्ये महत्त्वाचे आहेत. ही मायकोरायझाची वाढ आहे.
ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या मायकोरायझाच्या वाढ चे पद्धती ते पाहू शकतो. हे जे एक्टोमायकोरायझा आहे मुळांच्या भोवती वाढतं आणि एंडोमायकोरायझा आहे हे मुळांच्या आतमध्ये जाऊन बाहेर त्याचं स्वतंत्र जाळं जे आहे ते तयार करतं. आणि मग त्याच प्रकारे इथे एंडोमायकोरायझाची वाढ आहे आणि एक्टोमायकोरायझाची वाढ आहे. हे जे जाळं तयार होतं ह्या जाळ्याच्या माध्यमातून पुढे जमिनीतील अन्नद्रव्य पोषण जे आहे हे इथे मुळांमध्ये ह्या चित्रामध्ये जी वाढ दिसते ही एंडोमायकोरायझा आहे, जे मुळांच्या आत प्रवेश करतं आणि मुळांच्या बाहेर स्वतःचं जाळं तयार करतं आणि हे वनस्पतींच्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर आहे. एंडोमायकोरायझा वापरल्यानंतर आठ ते पंधरा दिवसांच्या अंतराने त्याची परिणामकारकता दिसण्यास मदत होते. हे एक्टोमायकोरायझा की जे मुळांच्या भोवती स्वतः अस्तित्वामध्ये राहतं आणि एक्सचेंज करतं अन्नद्रव्यांची मुळांच्या सोबत, मुळांचं संरक्षण करतं. ह्या दोन्ही बुरशी मुळांच्या भोवती जैविक कुंपण आवरण तयार करतात, जेणेकरून काही रोगकारक घटकांपासून सुद्धा मुळांचं संरक्षण होतं, सोबत अन्नद्रव्याची उपलब्धता होते. ह्या दोन्ही बुरशींचा वापर जो आहे हा सोबतही करू शकतो, बाजारातील उपलब्धतेनुसार आपण करू शकतो. एक्टोमायकोरायझाचा जो परिणामकारकता ही तात्काळ सुरू होते आणि एंडोमायकोरायझाची परिणामकारकता आहे ही सुरू होण्याला थोडा वेळ लागतो आणि दीर्घकाळापर्यंत याच्यामुळे व मोठ्या वनस्पतींना हॉर्टिकल्चर गार्डन्सचा फायदा होतो. रूट सिस्टीममधून उदयास येणारा जो मायकोरायझा आहे, एंडोमायकोरायझा आहे, हा मायसिलियम मुळांमध्ये प्रवेश न मिळालेल्या मातीच्या खतांमधून प्र पोषक द्रव्य घेऊन जातो. म्हणजे जिथे मुळं पोहोचू शकत नाही आहेत अशा सूक्ष्म मातीच्या स्तरांमध्ये जाऊन तो पोषक द्रव्य घेऊन पिकांपर्यंत, पिकाच्या मुळापर्यंत नेतो, जेणेकरून पिकाला ती सहज उपलब्ध होतील. तसेच फंगल हायफा ज्या आहेत त्या मुळांपेक्षा खूप पातळ असतात, अतिशय सूक्ष्म असतात, म्हणून जिथे मुळं पोहोचू शकत नाही झाडाची अशा ठिकाणी हा हायफा पोहोचतात आणि तिथून मग त्या जमिनीच्या थरांमधून, खडकांमधून पाणी, अन्नद्रव्य जे आहे ते पिकांपर्यंत सहजतेने उपलब्ध करतात. तर जर इथं पाहिलं तर हे मुळाची वाढ आहे, मुळामधनं हे मायकोरायझा बाहेर पडलं आहे. ह्या मायकोरायझाच्या मुळाची जाडी आपल्याला लक्षात येईल आणि मायकोरायझाचे हायफा जे आहेत त्यांचं आपल्याला स्ट्रक्चर जे आहे किती सूक्ष्म आहे हे लक्षात येईल. आणि हे मुळ खडकांमध्ये, मातीमध्ये लांबपर्यंत पोहोचतं, याचं जाळं तयार होतं आणि या जाळ्याच्या मदतीनं अन्नद्रव्याची वाह वहन जे आहे हे मुळापर्यंत होतं आणि पिकाला सहजतेनं उपलब्ध होतं. हे रूट कॉर्टेक्सला वसाहत करतात, पेशींच्या आत उच्च शाखेची रचना म्हणजे ऑर्बस्क्यूल तयार करतात, ज्याला एक पोषक विनिमय क्रियाशील जागा मानली जाते, जिथं वनस्पती त्यांना अन्नद्रव्य देते आणि त्या बदल्यात ते वनस्पतीला जमिनीतलं अन्नद्रव्य पोहोचवतात किंवा पाणी पोहोचवतात. काही कार्बोहायड्रेट्स, खनिज, पोषक द्रव्य यांची वनस्पती आणि बुरशींच्या दरम्यानच्या इंटरफेसमध्ये मुळांच्या जवळ अदलाबदल होते, ज्याचा फायदा वनस्पती आणि मायकोरायझा दोघांना वाढीसाठी होतो. आता जर आपण इथं पाहिलं तर हे छोट्याशा रोपाचं प्रचंड मोठं पांढरं जे जाळं पसरलं आहे हे मायकोरायझा बुरशीचं जाळं आहे. त्याच प्रकारे जमिनीवरती अशा प्रकारे पांढरं बुरशींचं जाळं बऱ्याचदा आपल्याला दिसतं, ते म्हणजे मायकोरायझल बुरशींचं असण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. मायकोरायझा जर वापरलेलं मूळ आहे त्याच्या वाढीमध्ये आणि जिथे मायकोरायझा न वापरलेलं मूळ आणि मायकोरायझा वापरलेलं मूळ या दोघांच्या वाढीमध्ये सहजतेनं फरक जाणवतो. पिकाच्या सुरुवातीपासून जर आपण मायकोरायझा वापरलेला असेल तर पांढऱ्या मुळांची वाढ ही अतिशय उशिरापर्यंत त्या पिकाची चा चालू राहते, जेणेकरून त्या पिकाला सातत्यानं चांगल्या प्रकारे पोषक अन्नद्रव्याचा पुरवठा जो आहे हा विपरीत परिस्थितींमध्ये सुद्धा होतो आणि उत्पादन क्षमता वाढते. त्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण मोबाईलच्या माध्यमातून, नेटवर्किंगच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी संपर्क साधतो, संवाद साधतो, चर्चा करतो, तसंच वनस्पतींमध्ये परस्पर संवादांचं जाळं असतं, ते असतं मायकोरायझाच्या मदतीत. हे जे जाळं आहे हे वनस्पतींना पोषणासाठी मदत करतं, रोगप्रतिकारक शक्तीसाठी मदत करतं, तसेच माहितीच्या देवाणघेवाणीसाठी मदत करतं. हे जाळं जे आहे हे जमिनीतील खाली मुळांशी पसरलेल्या मायकोरायझापासून बनलेलं असतं, जे एका वनस्पतीला भले ती दुसऱ्या वर्गातील असो दुसऱ्या वनस्पतीशी जोडतात. आणि या गोष्टीमुळे आज जी जंगलं आहेत ती टिकून आहेत आणि जंगलांची वाढ आपल्याला योग्य प्रकारे होताना दिसते. मुळांच्या आत मायसिलियम असतं आणि मुळांच्या बाहेर स्पोर आणि हायफे असतात. तर ही मायकोरायझाची वाढ आहे आतमध्ये आणि बाहेर आपल्याला त्याचे जे आहेत हायफे आपल्याला दिसतात. मुळांच्या मधनं ती बाहेर आलेली दिसते आणि मुळांची वाढ चांगली करायला आणि पोषण द्रव्याचा पुरवठा सहजपणे मुळांमध्ये पोहोचवण्यासाठी त्याची आपल्याला मदत होते. आणि जे हायफा आहेत, हायफांचं विस्तृत जाळं जे आहे ते बाहेर तयार होतं. जसं आपण हे जाळं पाहिलं इथे, अशा प्रकारचं जाळं जमिनीमध्ये तयार होतं आणि या माध्यमातून पोषण द्रव्य पिकांपर्यंत नेली जातात. मायकोरायझा एक चांगलं बायोकंट्रोल एजंट म्हणून पण काम करतं, जे अनेक प्रकारच्या जीवाणूजन्य बुरशीजन्य रोगांना प्रतिकार करून पिकाचं संरक्षणासाठी मदत करतं. रोगांचा प्रतिकार क्षमता जो आहे तो मायकोरायझाच्या मदतीनं वाढतो. धुकेयुक्त मातीवरती स्टंटिंग कमी करण्याचं काम मायकोरायझामुळे होतं. मातीची रचना ही पिकांच्यासाठी, मुळांच्या वाढीसाठी अतिशय योग्य प्रकारे असण्याचं महत्त्वाचं कारण जे आहे मायकोरायझाचा जर आपण वापर केला सातत्यानं तर ते ठरू शकतं. एक समान पिकाची वाढ आणि उत्पन्न त्याच्यामुळे मिळतं. दुष्काळजन्य परिस्थिती जर असेल तर वनस्पती टिकून राहण्यासाठी मायकोरायझा मदत करतं. स्थलांतरित स्टॉकची कठोरता सुद्धा टिकवण्याचं काम करतं. आणि मित्रांनो, येता काळ हा दुष्काळाचा आहे, तर आपण आता सुरुवातीपासून चालू जी लागवडी आहेत जिथे पाण्याची उपलब्धता आहे तिथे मायकोरायझा जर वापरलं तर मात्र दुष्काळी परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे पिकाची वाढ ठेवण्यास आपल्याला कमी खर्चात मदत होऊ शकते. आणि जी काही मल्टी ब्रँचिंग हायफा असते मायकोरायझाची, त्यांचं जे जाळं पसरलेलं असतं, हे जाळं मोठ्या प्रमाणावरती जेव्हा पाण्याची उपलब्धता असते तेव्हा पाणी साठवून ठेवतात आणि जेव्हा वनस्पतीला गरज पडते तेव्हा हे पाणी त्या वनस्पतीला पिकाला उपलब्ध करून दिलं जातं. दुष्काळ, मातीचे उच्च तापमान, सेंद्रिय आणि अजैविक मातीचे विष, गंधक, तसेच ॲल्युमिनियम वगैरेची ज्या टॉक्सिसिटी असतात याच्यामुळे जे काही तणाव पिकांवरती निर्माण होतात, ह्या जैविक आणि अजैविक तणावांपासून, दुष्काळापासून, तापमानापासून, तसेच विविध हेवी मेटल्सच्या टॉक्सिसिटीपासून मायकोरायझा पिकाचं संरक्षण करायला मदत करतं किंवा संरक्षण करतं. तसेच सड आणि रोगकारक जीवाणूंचा जो संसर्ग आहे तो सुद्धा मायकोरायझाच्या मदतीनं आपण थांबवू शकतो. वनीकरणामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की मायकोरायझल बुरशींमुळे आज जंगलं टिकून आहेत किंवा जंगलाचा महत्त्वाचा आत्मा जर कोणी असेल तर तो मायकोरायझल बुरशी आहेत. आणि वेगवेगळ्या वनस्पती प्रजाती ज्या आहेत मायकोरायझाच्या, ह्या वन मायकोरायझाच्या मिश्रणास भिन्न भिन्न प्रतिसाद देतात. त्यांचा रिस्पॉन्डिंग पिरियडसुद्धा वेगळा असतो. मायकोरायझाची अनेक उत्पादनं बाजारामध्ये उपलब्ध आहेत, परंतु योग्य उत्पादनाची निवड करण्यासाठी त्याच्यात मॉइश्चर असणं गरजेचं आहे. मायकोरायझा वापरल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांच्या अंतरानं मायकोरायझाची बुरशीची वाढ मुळांशी आपल्याला काही प्रमाणामध्ये दिसते. तंतुयुक्त वाढ मुळांच्या भोवतीही जास्त असते आणि पांढऱ्या मुळांची वाढ चांगली असते. वनस्पतींच्या वाढीस प्रोत्साहन ज्याच्यामुळे मिळतं. तर आजच्या या सेशनसाठी White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar यांचे धन्यवाद आणि सहकार्यासाठी आपले देखील धन्यवाद.